की आता पण आम्ही कुठे उभा आहे?
शेतातच आहे आपण.
बरं, तुम्हाला आम्ही सकाळी आमच्या गाडीत घेतलं होतं.
हो.
बरं, आमच्याकडून काय असं फेल मार्केटमध्ये फेक बोलणं, समोरच्याला नादी लावणं?
नाही नाही नाही, हे प्रत्यक्षात मी पाहिलं डायरेक्ट प्लॉटवर जाऊन सनी वस्तुस्थिती आहे तुमची, तुमचं काही फेक नाही आहे.
हं,
खऱ्या अर्थानं म्हणजे ऍडव्हर्टाईजला काही महत्व नाही साहेब.
हम्म.
ऍडव्हर्टाईज ते ऍडव्हर्टाईज केल्याशिवाय बी लोकांना माहीत पडत नाही, पण नुसती ऍडव्हर्टाईज काही कामाची नाही, त्याचे रिझल्ट फार महत्वाचे आहे. आणि ते मी 2-4 प्लॉट तुमच्यासोबत आज बी फिरलो, पाहिले,
हम्म.
हं, हं,
रिझल्ट आहे, तो काही प्रश्न नाही. सर्वांचे बाग आणि ते शेतकरी समाधानी आहे ना, ज्यांचे आपण प्लॉट पाहिले ते
हम्म.
हं,
मी समाधानी आहे, अशातला काही बाग नाही. आज तर आपण जो एक प्लॉट पाहिला तो तो डायरेक्ट म्हणजे गाडीत भरणं चालू आहे त्या शेतात.
हं,
हम्म. हम्म. कृष्णा तायडे सर.
हा, ते खातगाव डवरीचे ते त्याच्या शेतात गाडीत भरणं चालू आहे.
जामनेर.
आपण प्रत्यक्षात तो माल पाहिला कसा आहे, तर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे.
नाही नाही, ह्याचा उल्लेख मी मुद्दाम का करतोय सर, विषय असा आहे,
त्या शेतकऱ्याने मला वाटतं म्हणजे हा सुरुवातपासून शेवटपर्यंत
पहिल्यापासून शेवट.
सुरुवातीपासून.
तुमचं खत वापरलंय का तुमचं मार्गदर्शन घेतलंय.
हो, कंटिन्यू केलेलं. मग
मी काही तुमचं पूर्ण मार्गदर्शन घेतलं नाही, मी फक्त वापरलंय तुमचं माझ्या माझ्या पद्धतीने, मी बाकीचे खत सोडतोय.
<laughs> नाही नाही, आपला उल्लेख असाच आहे पहिल्यापासून की तुमच्या पद्धतीत आपलं मार्गदर्शन याड आहे. असा विषय नाही की तुमचं सगळं बंद करायचं आणि फक्त वापरावा सोडायचं आणि बघा कसं काय प्लॉट आहे, असा शब्द आज बी नाही आणि उद्या बी नसणार आहे. आणि ज्या दिवशी असणार आहे ती जसं असणार आहे तसंच असणार आहे. आपण जर तुम्ही तुमच्या पद्धतीत ऍड करताय तर आम्ही चुकीचं का बोलू?
बरोबर.
जसं आहे तसं. मला काय म्हणायचं बघा, आज तिथं बी तुम्ही येताना आम्ही त्या शेतकऱ्यांना म्हणलं का साहेब आमच्या कंपनीत जाहिरात करण्यासाठी, आमची कंपनीची विक्री होण्यासाठी किंवा हे मार्केटमध्ये खपण्यासाठी आमच्यासाठी असं असं बोला, तिथं तरी त्यांना कोणाला
नाही
पाहिलं.
शब्द आहे का? बरं, तुम्हाला जरी आपण तिथनं इथपर्यंत आलो, काही वेगळी चर्चा आहे का सर?
नाही, तशातला काही
आता आपण दिवसभर फिरलो, मग सर आमच्या कंपनीची जाहिरात करण्यासाठी आता आपण जर दिवसभर एकत्र आहे तर सर तुम्हाला जरा वेगळं बोलावं लागेल, असा शब्द आहे का?
हम्म. नाही नाही.
मी इतक्यापर्यंत का उल्लेख करतोय सर? सत्यता दावणं, सत्यता दिसून देणं आणि तुमच्या मनाला स्पर्श करून मी तुमच्या मनातनं पुढं काढणं, ह्या पोर खेळ नाही मार्केटला चाललेला.
हो, शेतकऱ्यांपर्यंत सर.
आपल्याला सत्य दावून आपल्या मार्केटला वाचवायचे, एकच उद्देश आहे.
नाही, विषय कसा आहे साहेब, शेतकरी फार इमानदार माणूस आहे हो. शेतकऱ्याला काही इमानदार मी म्हणतोय ह्या जगाच्या पाठीवर कोणी नाही.
पण त्याला इमानदारी लागली पाहिजे का नाही?
शेतकरी शेतकऱ्याला फसवणार नाही, एवढं निर्वाद सत्य आहे.
हम्म, हम्म.
कारण आपण प्रत्यक्षात प्लॉट पाहिले ना.
हम्म, हम्म. मला काय म्हणायचंय आनंद सर, आता जी आपण मुद्दाम अगदी बऱ्याच जागेवर फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि आपण इथं आता लोकेशनला जो आहे जी खाली आपलं लोकेशन बदललेलं नाही, तर आता आपण सगळे प्लॉट बघतोच आहे.
हं, हं,
सरांनी फक्त ही मला वाटतं ह्या अवस्थेला असेल लय इथले उंची का पहिल्या पूर्व अवस्थेत.
हो, हा एक सव्वा महिन्याच्या आधीचा विषय आहे तो.
हा, तर ह्याची जी वाढ झालेली आहे तर हितनं पाठीमाग आता तुम्ही करताच आहे, एवढं लांबडं कम पडत नाही, फणितांतर वादी नाही.
हं.
तुम्हाला काय वाटतंय? <laughs>
नाही, बरोबर आहे.
साहेब,
हा.
हा, हा, हा.
जो आहे याच्यापेक्षा बी अतिशय उत्तम राहिला असता तो, जर त्याला उन्हाळ्यात पाणी कमी पडलं नसतं.
नाही नाही, सगळ्या टेम्परेचर मधून वाचलायला प्लॉट आहे,
नाही बघा एक.
तो नुसता वाचलेला नाही तो, अक्षरशः त्याच्यामध्ये 10%च्या लगभग झाडं बसून मरून गेले
हे एवढं सोपं नाही. हा,
हा, पाणी नसल्यामुळे.
पाणी नसल्यामुळे. काही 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 झाडं पाऊस पडल्याच्या नंतर, बरसातीचा पाऊस पडल्याच्या नंतर त्या आतून पोंगा काढला आणि मग ते सुधारले.
तग धरलाय.
तर या स्टेजला येऊन गेला तो 2-3 महिन्यात, लगभग 3 जूनला पाणी चालू झालं आमच्या भागात.
हम्म, हम्म, हम्म.
आज 3.25 महिने उराले पाणी चालू व्हायला.
पण नाही नाही.
तर 3.25 महिन्यात म्हणजे काही झाडं तर गेले बसून, त्याच्यातल्या 200-400 500 झाडं मेलेच, कारण पाणी बी कमी पडलं नव्हतं. 8 घंट्याच्या लाईनमध्ये खरं एवढा प्लॉट भरल्याच जात नव्हता, नाईलाज झाला. कारण पिल्या बागाला पाणी जास्त लागतं. लोक म्हणत असतील पिल्या बागाला पाणी कमी लागतं, पिल्या बागाला पाणी कमी लागत नाही, रोपायला पाणी कमी लागतं. इथे जो रोपायचा बाग होता पहिल्या वर्षी, तो एकदम 8 घंट्यामध्ये त्याला काहीच झालं नाही, व्यवस्थित शिर आला तो, म्हणजेच त्याला पाणी कमी लागलं का नाही?
हम्म, हम्म.
त्याचाच पिलबाग आपण धरला तर तो पिलबाग फटका खा त्यानं, म्हणजे मार खाल्ला, पाणी कमी पडलं त्याला.
हो, बरोबर आहे, बरोबर. नाही, पाणी कमी पडलं, पण आज जर प्लॉट कडे आत्ता बघितलं तर ह्या प्लॉटनी वय खाल्लंय, पाणी कमी पडलं होतं, असं व्हेरिएशन जाणवत नाही.
ते तुम्हाला जाणवत नाही पण आम्हाला माहिती नाही ते डिटेल.
ते तुम्हाला, तुम्ही परिस्थितीत आलेले आहेत.
हा हा
मला त्याच्यामध्ये तुम्हाला ओळख आहे, मला म्हणायचं नाही, पण आता प्लॉट कडे आनंद सर बघितल्यावर तुम्हाला वाटतंय ह्याच्यामध्ये तुमचा आसन कशा अवस्थेत <laughs>
नाही नाही, आता तुम्ही बरोबर आहे. आता तुम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये का आपल्याला आपण कुठे कमी पडलो, आपण काय केलं, कसं केलं, हे तुम्हाला माहिती आहे. पण आज रोजी झाडाचं जर पाहिलं ना तुम्ही, तर जे आपल्याला आपल्याला दरवर्षी अपेक्षित असतं सर, बरं का. पहिली गोष्ट व्हेरिएशन. आता तुम्ही म्हणता की इतका पाण्याचा तुटवडा होता की काही मेले काही, तर ह्या झाडांमध्ये किती अपडाऊन पाहिजे होतं मला सांगा तुम्ही.
चार पाचशे गेले.
साहेब याच्यामध्ये 9 आले आणि 9 पैकी समजा 8 घंटे लाईन, 3-3 तास बी पाणी दिलं आपण
हा. हम्म. हम्म.
कमीच पडत.
तर 3 वाल व्हायचे,
हम्म, हम्म.
बरोबर.
एका वालावर पाणी लावलं जात होतं.
हो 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 हो.
म्हणजे 9 वालायला 3 दिवस पाणी झालं, पाणी चौथ्या दिवशी जायचं, म्हणजे 3 तासाचं पाणी चौथ्या दिवशी 45-46च्या टेम्परेचर मध्ये दिलं जाईल.
हम्म हम्म हम्म. बिलकुल. दिलेलं आहे.
काय तक धरील तो?
पण नाही, मग मला तेच म्हणायचंय.
त्याला 3 तास पाणी तर रोज पाहिजे होतं त्या टेम्परेचर मध्ये.
हॅलो, एवढ्या सगळ्या सिच्युएशन मधून सुद्धा आज रोजी मला सांगा वादीची परिस्थिती कशी आहे, त्याच्यानंतर आपला जो दंडा आहे, निसवंजी झाली आहे, ती कशा पद्धतीने होते मला ते सांगा तुम्ही.
चांगली वा दांडा तर तुम्हाला सांगतो एवढा जाड दांडू आहे त्याचा.
बरोबर आहे की नाही? म्हणजे आता असं बघितल्यावर बघा 2 फुटाचं त्याची लांबी आहे, बरोबर, सुरुवातीपासून निघाला तिथून, बरोबर आहे ना?
हो हा निघाला तिथून कम्प्लीट
आता असं जर एखाद्याला म्हटलं की साहेब याला उन्हाळ्यात पाणीच नव्हतं, तर
नाही तळापर्यंत.
<laughs> नाही मान्य करणार कोण.
आता मला सांगा कोणी म्हणेल का त्याला तसं मान्य करतील का मला सांगा?
नाही
तुम्हाला जाणीव.
हे तुम्हाला माहिती आहे.
त्या पूर्ण शेवटपर्यंतची जे फणी कधी मोजली साहेब तर ते 5 फूट भरी.
हा, मग मी ते सांगतो तुम्हाला की आता तुमचं सगळं ठीक आहे, तुम्ही त्या सिच्युएशन मधून गेले,
हा, असं.
ह्या इथून जर कधी सुरुवात केली गडाची इथून तर 5 फूट भरीन ते कंबळ शेवटपर्यंत.
मला माहिती आहे. हा. हम्म. मला सांगा, असं जर पडतंय तर याला कोणी म्हणेल का? तर याचं नेमकं असं की तुम्ही जे पाहिजे होतं त्याला ते दिलेलं आहे त्यावेळेस, बरोबर आहे ना?
हो.
तृप्त झाला अन्नद्रव्याने ते.
हे तुमचीच आहे सगळं, म्हणजे त्याची जी रिक्वायरमेंट होती त्या झाडाची ते तुम्ही फुलफिल करत गेले, म्हणून त्याचे आउटपुट आपल्याला हे आज असे दिसतात. आणि त्याच्यामध्ये पण एक आहे आपलं वापरा बायो ऑरगॅनिक, बरोबर आहे ना?
हा, ते तर वापरलं.
एवढं तर सत्य आहे की नाही?
एक नंबर सत्य, तो काही प्रश्न नाही.
हा हा, तर मग ह्या असं जर आपण आता बघतोय ना, तर आज तसं तुम्हाला तसं वाटत असेल, पण आम्हाला असं वाटतंय की बाग तर एक नंबर आहे सगळं आता निसरून. हे बघा, हे कंबळ दिसतंय, हे निघायला आलं आता शेवटच्या पानावर, हे त्याच बरोबर आहे ना?
हो हो, हे ते बी कंबळ हे निघलं निघलं.
म्हणजे आज रोजी परिस्थिती समोर जर डोळ्यासमोर दिसते सगळी तशीच आहे. इकडे पण बघा तुम्ही, आहे की नाही?
ते पण ते पण कंबळ आलं हे.
हे इकडच्या बाजूला पण तुम्ही तसंच बघा,
सगळ्यात बरं का आनंद सर,
कंबळ झालं.
बरोबर आहे ना? हा.
सगळ्यात महत्वाचा विषय की सरांना आपण पहिलं बी मार्गदर्शन देऊन परत म्हणजे सरांनी आपल्याला कॉल केला की साहेब आपलं एक नंबर झालं.
बरोबर.
आता पण असं झालंय की ह्या पिलबागाला मार्गदर्शन घेऊन तुमचाच फोन आलाय मला, साहेब आपल्याला अजून एक डोस सोडा वाटतो.
हम्म.
हो.
बरोबर.
तर असं आमच्याकडून झालंय मार्केटिंग करणं.
नाही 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 नाही, मीच फोन केला.
हा, मी का म्हणतोय की मार्केटिंग कसं केलं जातं, तुम्ही घेतलं साहेब घेताय का मग, येऊ का
घेताय का मग, येऊ
नाही
मग साहेब,
का मग?
नाही, विषय कसा होतो, काही लागवडीपासून चार चार वेळेस सोडल्या जात सोडताय.
घेताय का मग?
हम्म.
आपण त्या 45च्या 47च्या टेम्परेचरमध्ये आपण सोडू शकलो नाही.
नाही,
मग पाणी पडल्याच्या नंतर म्हटलं मग आता दोन वेळेस तरी सोडून पाहू.
आता करायला काही हरकत नाही. बरोबर बरोबर. नाही बरोबर, तुम्हाला त्याचा जर तुम्हाला फायदा दिसतोय ना, तर तुम्हाला सांगायचीच गरज नाही की आपल्याला
मागच्या वर्षी
नाही नाही, तीच त्यामुळे मी काय
ते करायचंय. हा.
नाही,
म्हणलं फोन सरांचा आलाय.
बरोबर.
अजून तो तो जो विषय ना गेल्या वर्षाचा की मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओ मध्ये विषय केला आहे, तुमचा आपला व्हिडिओ केला तुम्ही एक दोन ठिकाणी दुसऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात बी माझे योगायोग ते काही मी ते व्हिडिओ करा म्हणून नव्हता आलो, पण योगायोग तिथे आल्यामुळे तुम्ही माझ्याशी चर्चा केली त्या विषयाची.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
ते व्हिडिओत केली का साधी केली हे बी मला माहिती नाही बरं.
व्हिडिओ चालू आहे.
काय फक्त आपली चर्चा झाली होती. तिथे झाडं पिकेचं प्रमाण कमी झालं होतं बा माझ्या, नाही तर आमच्याकडे झाडं पिकायला लागले होते तयार होण्याच्या.
हा, त्यावेळेस नोव्हेंबर मध्ये.
तो विषय मी मी तुमच्यापाशी घेतला.
बरोबर.
हम्म, हम्म,
हम्म हम्म. हा, म्हणजे हे काय आहे ऍक्च्युली.
तुमचं हे वापरा बायोऑर्गॅनिक सोडल्यामुळे
80% कटिंग झालं, इतरांचं झालं नाही एवढं.
हा 80% आणि वीस टक्के मागचा जो राहिला, 100% तर बाग कटत नसतो, बाग
हम्म, हम्म.
बरोबर.
85-90% बाग कटतो.
हो.